एवढ्या सुरात रडायचं कारण असं की रूपकला चेअरखाली लपायचं होतं आणि सांगत होतं, मम्मा मला तर शोधून दाखव. एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ, चार वेळ, पाच वेळ, पण जवळजवळ 15 ते 20 वेळा सेम. एवढे रिटेक तर मी रील्स बनवताना सुद्धा घेतले नव्हते आणि त्याला ओरडले म्हणून रडू आलं.
हा, ठीक आहे, सॉरी. मग काय बोलू? I love you. मग काय प्यार करू? करते करते.
राज, जेवण काय करू? राज, जेवण काय करू?
एवढ्या प्रेमाने विचारते, कसं लुक देते बघा, जसं काही याला जेवण करायचं.
मी लावलं बाबू. चिकूने काय नाही केलं, चिकू मम्माच्या पायाशी आहे. राज, जेवण काय करू? ए राज.
अरे, काय करायचं ते करून डोक्यात नको जाऊ.
डोक्यात जायला डोकं लागतं आहे आपल्याकडे.
नाही, माझं पण नाही.
हा.
मगाशी एवढ्या प्रेमाने जे माझ्या इकडे बघत होता ना, त्याचं कारण असं की मी जवळजवळ त्याला 6 ते 7 वेळा विचारलं तर आज जेवण काय करू? आणि ते मी मुद्दाम खिजवत होते, कारण तो बोलत नाही, त्याला बोलतच करायचं होतं. आठवी वेळ जर मी विचारलं असतं ना राज जेवण काय करू, तर त्याने डायरेक्ट जेवणच ऑर्डर केलं असतं आणि बिल मला भरायला लावलं असतं. तर आज जेवणामध्ये फ्लावर, शिमला मिर्च आणि चण्याची डाळ टाकून भाजी, नाचणीची चपाती, सॉरी सॉरी, भाकरी, व्हेज क्रिस्पी, दाल राईस. त्यानंतर लोळत गळत रूपकची रिव्हिजन घेतली. चला, आता भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.